पिंपरी हवेली येथे बंजारा समाजाचा होळीनिमित्त लेंगी उत्सव रंगला. बंजारा समाजातील पारंपरिक पद्धतीने होळीचा सण नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील विविध तांड्यावर अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. सर्वत्र मोठ्या उत्साहात होळी साजरी होत असली तरी बंजारा समाजात होळी सणाला विशेष महत्त्व आहे. बंजारा समाजात पारंपरिक पद्धतीने बोलीभाषेतील लेंगी गाणे घेण्याचे ठिकठिकाणी आयोजन केले होते. या कार्यक्रमात बंजारा बांधव आपल्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी होऊन प्रामुख्याने लेंगीच्या पारंपरिक बंजारा गीतांवर थिरकत होळी साजरी करतात. विशेष बाब म्हणजे होळी होण्याच्या आधी ज्या घरी मुले जन्माला आलेले असतात त्यांच्या घरी धुंड म्हणजेच बारशाचा कार्यक्रम असतो. जेवढ्या घरी मुलं झालेले असतात तेवढ्या घरी जाऊन नाचत एक आडवी काठी धरतात व सगळे छोट्या छोट्या काठीने त्या काठीवर मारतात आणि गाणे म्हटले जाते. त्या गाण्याच्या उद्देशाने त्याला शीख दिली जाते असे म्हणतात. त्यानंतर दोन खांब रोवले जाऊन मध्ये तांब्याचा हंडा बांधला जातो. हंडा हा पुरुषांनी उचलायचा असतो, तर महिला तो हंडा उचलू देत नाही. पुरुष उचलायला आले की महिला त्यांना काठीने मारतात. ज्या मुलांचे लग्न होणार आहे असे दोन मुलं गावातल्या होळीजवळ राऊंड मारून तिथून गौरी घेऊन मळ्यात जिथे एरंडीचे झाड असेल ते झाड उपटून दोघे मुलांना पहाटे सूर्योदयापूर्वीच सगळ्या लोकांना बोलावून होळी पेटवली जाते. होळी पेटल्यावर खरी रंगत येते ती म्हणजे बंजारा समाजाची. बंजारा बोली भाषेतील बंजारा समाजाचे आकर्षण असलेल्या लेंगीचा कार्यक्रम अतिशय रंगतदार ठरतो. लेंगीच्या कार्यक्रमात समाजातील ग्रामस्थ, महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होतात. Awaaz N News Marathi, Nandgaon.